नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तिच्या काकानेच अत्याचार केल्याचा दुर्दैवी प्रकार उमरेड पोलीस स्टेशन अंतर्गत घडलाय. पीडित अल्पवयीन मुलगी ही घराच्या बाहेर असलेल्या चिंचेच्या झाडाखाली मुलांसोबत खेळत असताना तिचा काका भरत चव्हाण याने तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला आणि हा घडलेला प्रकार कुणाला सांगितल्यास मारून टाकण्याची धमकी सुद्धा दिली. पीडित मुलीच्या सांगण्यावरून तिच्या आईने उमरेड पोलीस स्टेशन येथे आरोपी काका बेचाळीस वर्षीय भरत चव्हाण याच्या विरुद्ध कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एक भारतीय न्यायसंहिता सह कलम दहा बारा अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपी हा भिवापूर पंचायत समिती येथे ग्रामसेवक म्हणून कार्यरत देखील आहे. सदर आरोपीस अटक करून कोर्टात हजर केले असता आरोपीची जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन आणि पोलीस निरीक्षक उमरेड धनाजी जळक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री कुलकर्णी या करीत आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.